मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं क्रीडा नगरीमध्ये आगमन झालेलं आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं या ठिकाणी स्वागत करूयात. पुणे शहराचे लाडके खासदार, केंद्रीय मंत्री आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं स्वर्गीय धनंजय रामचंद्र घाटे क्रीडा नगरीमध्ये आगमन होत आहे. या स्पर्धेचे संयोजक आदरणीय धीरजजी घाटे, त्याचबरोबर आदरणीय पुनीतदादा बालन यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय अण्णांचं या ठिकाणी आगमन होत आहे.
वा, संपलेल्या कुस्तीमध्ये साई शितोळे दौंडचे पैलवान विजयी, सेमीफायनलला प्रवेश.
कुस्तीवरती अत्यंत नितांत प्रेम करणारे
चला, राजमते तांबडी पट्टी विरुद्ध राजवर्धन शेडगे निळी पट्टी.
आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ, संयोजन समितीतील सर्व सदस्य प्रशांतजी सुर्वे, आनंदजी पाटील
राजमते, अराजमते,
यांना विनंती आहे की आपण आदरणीय अण्णांना व्यासपीठाकडे घेऊन यायचंय.
राजमते,
संयोजन समिती सदस्य आपल्याला विनंती आहे की आपण मान्यवरांसाठी जागा करायची आहे, बाकी इतर गर्दी करू नये आपल्याला विनंती आहे.
राजवर्धन शेंडगे, चला पट्टी घालून तयार राहायचं रे. पुढचे पैलवान सोहम मोठे तांबडी पट्टी विरुद्ध ज्ञानेश्वर खडके निळी पट्टी तयार राहा.
आगतम स्वागतम सुस्वागतम. केंद्रीय मंत्री पुण्यनगरीचे खासदार आदरणीय मुरलीधर अण्णा मोहोळ यांचं व्यासपीठावरती आगमन होत आहे, त्यांचं मनपूर्वक स्वागत. संयोजन समिती आपल्याला विनंती आहे की आपण जागा करून द्यायची आहे मान्यवरांना बसण्यासाठी. आपापली जागा कोणी सोडायची नाहीये, सर्वांनी स्थानापन्न व्हायचंय. थोड्याच वेळात या ठिकाणी आपल्या कुस्ती स्पर्धेला सदिच्छा भेट देण्यासाठी राज्याचे महसूल मंत्री आणि भारतीय जनता पार्टी प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेबांचं देखील आगमन होत आहे. व्यासपीठाच्या मधल्या भागात कृपया आपण गर्दी करू नये, थोडी जागा मोकळी करून द्या. मान्यवर पाहुण्यांना कुस्ती पाहता आली पाहिजे, आपल्याला सर्वांना विनंती आहे. रॅम्प जवळ कोणी थांबणार नाही, आपण जागा मोकळी ठेवायची आहे, सर्वांनी आपल्याला विनंती आहे. आदरणीय अण्णांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती स्थानापन्न व्हायचं आहे, गर्दी करू नये, सर्वांना विनंती आहे. थोडे आपण जागा करून द्यायची आहे मान्यवर पाहुण्यांना, आपल्याला विनंती आहे.
ओमकार पेंगडे आपलंही स्वागत आहे.
दीपक पवार पुणे शहर रेड, रितेश कोकाटे इंदापूर ब्ल्यू.
मुख्य कृपया आपण गर्दी करू नये, आपल्याला विनंती आहे.
आखाड्याच्या जवळ या पैलवान.
मनोज मांगडे माजी उपसरपंच मनोज मांगडे पैलवान.
त्याचबरोबर सिने अभिनेता
एक्केचाळीस किलो पण तयारी लागा.
रमेशजी परदेशी पिट्याभाई म्हणून ज्यांना आपण ओळखतो त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत. व्यासपीठाच्या मधल्या भागामध्ये कृपया आपण गर्दी करू नये, सर्वांना विनंती आहे, थोडी जागा करून द्या, मान्यवर पाहुण्यांना बसण्यासाठी जागा करून द्या.
आपल्या सर्वांना भेटण्यासाठीच मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत.
निखिल कदम,
त्यांच्या शुभ हस्ते आपण कुस्ती देखील लावणार आहोत. थोडी आपण जागा करून दिली तर नक्कीच आपलं सहकार्य होईल.
संपलेल्या कुस्तीमध्ये ओम तापकीर पिंपरी चिंचवड विजयी.
निलेश शिवतारे, वैभव भोसले निळीपट्टी, निलेश शिवतारे लालपट्टी.
दीपक पवार,
चला
कृपया जागा करून द्यायची आहे. संयोजन समिती, सोहन जुनेजा, आपण सर्वांना तिथे बाजूला घ्या, जरा थोडंसं जागा करा.
रितेश कोकाटे.
आनंदजी पाटील, सर्वांना जागा करून द्या तिकडे.
निलेश शिवतारे लालपट्टी, वैभव भोसले निळीपट्टी. दोन हजार तेवीस कोथरूडचं महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन. आदरणीय नामदार केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ इतकं भारी नियोजन केलं कोथरूडचं अधिवेशन. अखंड भारतभर महाराष्ट्र केसरीचा आयोजनाचा थरार
पाहुण्यांना बसण्यासाठी आपण जागा करून दिल्यानंतर रॅम्प जवळ कोणी थांबू नये, कृपया आपल्याला विनंती आहे. मध्ये मोकळी जागा ठेवायची आपल्याला विनंती आहे.
नामदार केंद्रीय मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी सुरुवात केली.
दीपक पवार रेड, first call.
four Wheeler
या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी
थार गाडीची सुरुवात.
या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी मी मान्यवरांना विनंती करतो. प्रमुख उपस्थिती लाभलेले केंद्रीय मंत्री पुण्यनगरीचे.